स्वामी विवेकानंदांच्या विचारांना कृतीत उतरवणारा एक अनोखा सोहळा उद्या महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात पाहायला मिळणार आहे. हिवरा आश्रमात स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आयोजित भव्य महापंक्तीसाठी तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. उद्या दोन लाखाहून अधिक भाविकांसाठी महाप्रसादाचं वितरण करण्यात येणार आहे. त्यासाठी आश्रमात पुऱ्या बनवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून सकाळी तीन वाजता पहिली पुरी कढईत टाकून महाप्रसादाची सुरुवात करण्यात आली आहे. पुऱ्यांप्रमाणे त्याच पद्धतीनं भाजी तयार करण्याचं कामही अखंडपणे सुरू आहे. सुमारे दोन लाख भाविकांसाठी तब्बल दोनशे क्विंटल महाप्रसाद तयार करण्यात येत असून शेकडो हात या सेवेत गुंतलेले आहेत. उद्या हा महाप्रसाद दोन हजार स्वयंसेवक आणि शंभर ट्रॅक्टरच्या माध्यमातून भाविकांपर्यंत पोहोचवला जाणार आहे. संपूर्ण वितरण व्यवस्था शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने राबवली जाणार आहे. दोन हजार स्वयंसेवक, शंभर ट्रॅक्टरद्वारे वितरण. या महाप्रसादाचं खास वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही हातांनी शंख वाजवल्याशिवाय कोणीही महाप्रसादाचं सेवन करत नाही. एकोणीसशे पासष्ट पासून सुरू असलेली ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने जपली जात आहे. उद्या सकाळी जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या हस्ते स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येणार आहे. त्यानंतर स्वामी हरिचैतन्य यांच्या हस्ते महाप्रसादाचं पूजन होईल आणि त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वितरण होईल. ही सेवा स्वामी विवेकानंदांच्या विचारांची प्रेरणा आहे. लाखो भाविकांसाठी सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लाभत आहे. सेवा, शिस्त आणि समर्पण यांचा संगम असलेली ही महापंगत पाहण्यासाठी उद्या देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक हिवरा आश्रमात दाखल होत आहेत.
सर, एकंदरीत कसं नियोजन आहे, कशी तयारी चालू आहे?
उद्या विवेकानंद जयंती महोत्सवाचा समारोप होत आहे. त्यानिमित्त दोन लाख भाविकांची महापंगत या ठिकाणी आयोजित केली आहे. त्यासाठीचा महाप्रसाद बनवण्याची प्रक्रिया ही सुरू आहे. जवळपास दोनशे क्विंटलचा हा महाप्रसाद आहे. आज सकाळी तीन वाजता पहिली पुरी कढीत टाक कढईत टाकून सुरुवात झाली तीन वाजता. दिवसभर आणि पहाटे चार वाजेपर्यंत हा प्रसाद पूर्ण बनवून तयार होईल आणि उद्या शंभर ट्रॅक्टरच्या साहाय्याने दोन हजार स्वयंसेवक याचं वितरण करतील. आज हे गावोगावीचे आलेले विवेकानंद आणि परमपूजनीय शुकदास महाराजांचे भक्त आहेत. हे सगळे आज महाप्रसाद बनवतात आणि उद्या या महाप्रसादाचं वितरण करतात. हा एकोणीसशे पासष्टला अगदी आपापल्या घरून डबे आणून विवेकानंदांना दाखवलेला नैवेद्य, आपसातील मतभेद दूर व्हावा, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही, ही भावना नष्ट व्हावी म्हणून सुरू केलेला हा महाप्रसादाचा कार्यक्रम त्याने इतकं भव्य स्वरूप धारण केला. उद्या दोन ते अडीच लाख भाविकांना याचं वितरण केलं जाईल.
अं, सर, एकंदरीत तीन दिवसाचा कसं नियोजन आहे?
कशा पद्धतीने नियोजन केलं जातं?
याचं नियोजन आपण एक महिन्यापासून आधी करतो. हजारो स्वयंसेवकांना पत्र लिहिणे, संपर्क करणे, निमंत्रितांचे व्याख्यानं प्रवचन असतात त्यांच्याशी संपर्क करणे, त्यांच्या तारखा निश्चित करणे, ही पत्रिका तयार करणे, गावोगावी पत्रिकेचं वितरण करणे, इतक्या सगळ्या लाखो स्वयंसेवकांना भेटी देणे, याला पुष्कळ हे लागतं. आणि मग त्याच्यात पुन्हा आणखी मायक्रो नियोजन करतो आपण की सगळ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, विद्युत मिळाली पाहिजे, प्रत्येकाला स्वच्छतागृहाची व्यवस्था असली पाहिजे, परिसर स्वच्छ असला पाहिजे. या सगळ्या बाबीवर आश्रमाचं सतत लक्ष असतं आणि त्या दृष्टीने नियोजन केलं.
तीन दिवसात कुठले कुठले अं, सांस्कृतिक कार्यक्रम असतात तुमच्या इथे?
नामवंताची व्याख्यानं, कीर्तनं, विशेष कीर्तनाला जास्त ग्रामीण भागातील लोकांची पसंती असते, कारण शुद्ध शास्त्रार्थ आणि परमेश्वर प्राप्तीचं साध्य आणि त्या दृष्टीने केलेलं तत्वचिंतन हे त्यात असतं आणि ग्रामीण भागातल्या माणसाला ते कळतं. तो दिसतो अशिक्षित, कमी शिकलेला, पण धर्माबाबतीचं त्याचं ज्ञान खूप सखोल आहे आणि त्यामुळे त्याला ते सांगणारे चांगले दर्जेदार प्रवचनकार आणि कीर्तनकार आपण बोलवतो.
उद्या ह्या महाप्रसादाच्या वितरणासाठी कुठले मान्यवर येणार आहेत?
जे मान्यवर उपस्थित असतील त्यांच्या हस्ते आपण वितरण करतो. कसं असतं, एखाद्याला निमंत्रित केलं आणि तो तर ते हे होतं, म्हणून आपण जे उपस्थित असतील, जसे आश्रमाच्या दृष्टीने सगळेच मान्यवर आहे, पण कोणाच्या तरी प्रातिनिधिक स्वरूपात वितरण करायला लागतं, म्हणून जे उपस्थित असतील त्यांच्या हस्ते उद्या वितरण होईल. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेबांच्या हस्ते उद्या स्वामीजींच्या प्रतिमेचं पूजन होईल. स्वामी हरिचैतन्य स्वामींच्या हस्ते प्रसादाचं पूजन होईल आणि मग आम्ही महाप्रसाद वितरण करू.